बुलढाणा येथील उपवन संरक्षक यांच्या कार्यालयाच्या परिसरात राष्ट्रध्वजाचा अवमान झाल्याने बुलढाणा शहर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे राष्ट्रध्वज अवमान कायदा एकोणीसशे नुसार कलम दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे ऍडव्होकेट सतीश रोठे यांच्या तक्रारीवरून हा गुन्हा दाखल झाला आहे पोलिसांनी तपास सुरू केला आहे वन विभागाने तातडीने दखल घेत एका वन अधिकाऱ्याकडे तपास दिला असून दोषीवर कारवाई करण्यात येईल अशी प्रतिक्रिया उपवन प्रादेशिक अधिकारी यांनी दिली आज रोजी स फिर्यादी सतीशचंद्र रोठे हे पोलीस स्टेशनला आले आणि त्यांनी सांगितलं की वनविभागाची जमीन जी आहे तिथे सदर याच्यावर राष्ट्रीय दोष तिरंगा आपल्या अस्ताव्यस्त पडलेला आहे अशी त्यांनी फिर्याद दिली त्यावरून आमच्या येथील सपोनी प्रताप बोस हे सदर ठिकाणी गेले व सदर जे तिरंगा राष्ट्रध्वज जे पडलेले होते ते अरुण पोलीस स्टेशनला जमा केलेले आहे आणि सदर यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झालेला दा आहे राणीबाग उद्यान येथे ॲडव्होकेट सतीशचंद्र साहेब यांना तिरंगा झेंडे चार बाशांमध्ये लावलेले आणि गुंडाळून ठेवलेले एका ठिकाणी आढळून आले होते सदरची बाब त्यांनी वनविभागाच्या निदर्शनास आणून दिली त्यानंतर वनविभाग सदरचे झेंडे इथे कोणी कधी कशासाठी आणून ठेवले या बाबतीचा तपास घेत आहे